तर शेतकरी मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये मित्रांनो, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहतात Raghu Shinde vlog YouTube channel मित्रांनो, आणि या चॅनलवरती सर्वांचं एकदा मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे, त्याआधी तुम्हाला मी थोडा थोडक्यात माझा परिचय करून देतो. माझं नाव रघु शिंदे आणि मी हिंगोलीचा आहे मित्रांनो, ठीक आहे. तर आता हिंगोलीच्या खास शेतकऱ्यांसाठी किंवा अदर जिल्ह्याच्या जे समजा शेतकरी त्यांच्यासाठी पण एक महत्त्वाची अपडेट आहे की आता समजा आपला solar pump असतो मित्रांनो, आणि सोलार पंपमध्ये काय असते मित्रांनो, सोलार पंपमध्ये की जेणेकरून जसं की आपण बघू शकतो की जेणेकरून सोलार पंपमध्ये आता शेतकऱ्यांचा समजा सोलार पंपचा नंबर लागला तर आपल्याला कंपनी समजा एक चांगलीच कंपनी निवडायची, जिचं की समजा सर्व्हिस चांगली आहे आणि मटेरियल चांगलं आहे. हे आपल्याला दोन गोष्टी बघायच्यात, एक सर्व्हिस चांगली आणि मटेरियल चांगलं. त्यानुसार आपण कंपनीची काय करायची मित्रांनो, निवड करायची. सर्वप्रथम सांगतो तुम्हाला, तर आपल्या हिंगोलीकरांसाठी सांगतो मी, टॉप 5 कंपन्या सांगतो मित्रांनो. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो मित्रांनो, नंबर 1ला कंपनी आहे आपल्या इकडं सध्याच्या कंडिशन सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो नंबर 1ला कंपनी आपल्याकडे इकडं सर्व्हिस देणारी आणि मटेरियल पण चांगलं. तुम्ही एकदा बघा तिचं मटेरियल कसं आहे आणि सर्व्हिस पण बघा, ठीक आहे. मित्रांनो नंबर 1ला म्हणलं तर काय, जुन्ना सोलार सिस्टम एक नंबर कंपनी आहे मित्रांनो आपल्या हिंगोलीमध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो 2 नंबरला आहे मित्रांनो CRI company मित्रांनो. तिचं मटेरियल लेट येतं आहे पण क्वालिटी मटेरियल आहे मित्रांनो. तिची सर्व्हिस आत्ता या नवीनमध्ये मित्रांनो एक नंबर सर्व्हिस आहे, ठीक आहे. आणि नंबर 3ला येते मित्रांनो इलेक्ट्रा सोलार कंपनी, तिची पण सर्व्हिस फास्ट आहे आणि मटेरियल पण लवकर येते आणि मजबूत पण आहे मित्रांनो. त्यानंतर येते मित्रांनो नंबर 4ला शक्ती कंपनी मित्रांनो. शक्ती कंपनी पण एक नंबर कंपनी आहे, तिचं मटेरियल पण चांगलं आहे आणि सर्व्हिस पण फास्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर येते मित्रांनो GK company. GK कंपनीची पण सर्व्हिस फास्ट आहे आणि मटेरियल पण चांगलं आहे मित्रांनो. ह्या टॉप 5 कंपन्या आहेत मित्रांनो आपल्या हिंगोलीमध्ये जास्तीत जास्त चालणार आहे मित्रांनो. तर या टॉप 5 कंपन्यापैकी तुम्ही एखादी कंपनी सिलेक्शन करायचं आणि लाईव्हला आपण एकदा पंप बघायचा, त्यानंतर पंप सिलेक्शन करायचं. तुम्हाला खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही एकदा पंप बघा नेमका हा तुम्हाला शक्तीचा पंप आवडतो का जुन्नाचा आवडतो का इलेक्ट्राचा आवडतो का GK कंपनीचा आवडतो. या 5पैकी तुम्ही एक बिंदास पंप घ्या मित्रांनो, काही अडचण नाही. आणि तुम्ही एकदा लाईव्ह बघा नेमकं पंप कसा, कोणता चांगला आहे कोणता नाही. तर ठीक आहे मित्रांनो. आता परत राहिला विषय कोणता की तुमचा solar pump निवडला तुम्ही, त्याच्यानंतर राहिला विषय सर्वेचा. सर्वे वेळेस लाईनमॅन येतो शेतामध्ये, लाईनमॅन म्हणतो तुमच्याजवळ लाईनच आहे, तुम्हाला हेच आहे तेच आहे. तर त्याचे तुम्हाला प्रमुख मी 4 कारणं सांगतो मित्रांनो. त्याच्यापैकी असं या गोष्टी आपल्या शेतामध्ये नसायला पाहिजेत मित्रांनो. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं, लाईनमॅनचा मेसेज आल्यानंतर एक लाईनमॅनला कॉल करायचा आणि एक कंपनीच्या वेंडरला कॉल करायचा, ठीक आहे मित्रांनो. दोघांना काय करायचं, आपल्या साईटवरती घेऊन यायचं, ते आपलं काम आहे, ठीक आहे. घेऊन यायचं आणि घेऊन आल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, जसं की आपल्या शेतामध्ये पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे आपल्या शेतामध्ये एक आपल्या नावावरती सिंगल डिपोचं कोटेशन नसू नये. जसं की स्वतंत्र डिपो असतो आपला स्वतःचा, तो आपल्या नावावरती नसू नये. जसं की समजा रघुनाथ नामदेव शिंदे समजा या नावावरती सिंगल डिपोचं कोटेशन नसू नये. सामायिक असलं तर काही बंधन नाही शेतकरी मित्रांनो, ठीक आहे. आणि आपल्या शेतामध्ये पोल असला तरी पण काही बंधन नाही, पंप आपल्याला 100% मंजुरी भेटतो. आणि राहिला विषय की ते आपल्याला पैसे मागतात, तर मित्रांनो सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही त्यांना जास्तीत जास्त 500 रुपये द्या, 500पेक्षा जास्त देऊ नका आणि 500पेक्षा कमी देऊ नका, ठीक आहे. असा विषय येतो की बुवा शेतकऱ्याला काय करायचे पैसे, पण द्या. मी तुम्हाला एक रील सांगतो, कसं असतं आहे, कोणी पण आपल्या शेतात आलं आणि त्याला जर आपण खुश केलं तर आपल्याला पुढच्या वेळेस तो कामी 100% पडतो, ठीक आहे. हे आपल्या इकडं आपल्या मराठवाड्याची रीतच ती आहे, ठीक आहे. लेट दोन दिवस लेट होते पण थेट काम करतात आपले लोक पैसे देऊन, ठीक आहे. तर आपला हे नियम चालू द्यायचा, काही विषय नाही, 500 रुपये द्यायचे बिनधास्त, ठीक आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वे झाला, आपल्याला अप्रूव्हल भेटलं आणि समजा आपलं मटेरियल आपल्या घरी आलं किंवा आपल्या गावात आलं, तर तिथं आपल्या शेतामध्ये आपण स्वतः मटेरियल न्यायचं आणि त्याच्यानंतर काय करायचं, आपण एक त्यांना सिमेंट वाळूचे ते सगळ्या गोष्टी द्यायच्या. तुम्ही सिमेंट वाळूविषयी बिनधास्त आवाज उठवू शकता मित्रांनो, पण तुम्ही खालच्या लेवलच्या मुलाला जसं की त्यांना समजा उदाहरणार्थ 5000 रुपये 4000 रुपये solar pump असतो, जे ग्राउंड लेवलवर काम असतात त्यांची, ते खालचे सर्वात खालचे लोक असतात, ठीक आहे. आपण त्यांना काय करतो, तुम्ही करा खड्डा, तुम्ही टाका माल, तुम्ही या माणसाकडं न लक्ष देता तुम्ही वरच्या लेवलला माणसाचं लक्ष द्या, हे मला म्हणायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून, ठीक आहे. तुम्ही सिमेंट मागा, वाळू मागा, गिटी मागा, तुम्हाला काय जे मागायचं ते मागा, पण आपण स्वतः रिस्पॉन्स घेणं पण एक महत्त्वाचं आहे मित्रांनो. जसं की काही शेतकरी असतात की ते म्हणतात तुम्ही स्वतः सर्वजण सर्वच करा, मटेरियल आणा, शेतात न्या, पण ह्या अशा गोष्टी करायच्या नाही शेतकरी मित्रांनो. आपल्याला जर पंप खरंच व्यवस्थितरित्या फिट करायचा आहे तर आपण काही रिस्पॉन्स करायचा असतो त्यांना, बुवा खड्डा खदणे, वाळू सिमेंट स्वतः आणणे, तरच आपला पंप एक नंबर बसतो मित्रांनो, ठीक आहे. आपल्याला पंप टिकवायचा आहे हो, पंप खराब नाही करायचा. त्यामुळं पंप आणता वेळेस किंवा बसवता वेळेस आपण स्वतः काळजी करायची आपण आणि आपण स्वतः रिस्पॉन्स द्यायचा मित्रांनो. रिस्पॉन्स दिला तर सगळ्या गोष्टी ओके होत असतात मित्रांनो, ठीक आहे. आणि राहिला विषय solar pump बसला, फिटिंग झाला, पाणी मारलं, सगळ्या गोष्टी झाल्या मित्रांनो, ठीक आहे. राहिला विषय इन्फेक्शनचा. आता इन्फेक्शन करणं म्हणजे कसं असते, जसं की आपल्या शेतामध्ये एक अधिकारी येत असतो, जसे मेडा अंतर्गत समजा PO येत असतो, तर PO आल्याच्यानंतर आपल्या शेताला आपला पंप दाखवायचा असतो त्यांना. त्यांचा जर आपल्याला कॉल आला तर आपण त्यांना रिस्पॉन्स द्यायचा असतो, कारण आपला पंप मित्रांनो खरंच बरोबर बसला का नाही PO बघत असते आणि खरंच तुमचं काय नेमका इश्यू आहे, नेमकं खरंच ओके झालं का, हा POचं देखभाल असते मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही काय करा मित्रांनो, POला इन्स्पेक्शनच्या वेळी काय करा मित्रांनो, रिस्पॉन्स द्या आणि आपला शेतकऱ्यां अधिकाऱ्याच्या हाताने पंप तपासून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो ही सोलार पंपाची पूर्ण प्रोसेस आहे मित्रांनो. याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असली मित्रांनो तर महा नंबर मी तुम्हाला नोट करतो मित्रांनो, महा नंबर घेऊ शकता 9356451916 हा महा नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला जर याच्याबद्दल तुम्हाला सोलार पंपाबद्दल कुठलीही अडचण असली समजा तर माझ्या बिनधास्त तुम्ही संपर्क करू शकता. आणि तुम्हाला कोणी असं काय म्हणत असेल का मी तुमचं इन्स्टॉलेशन करून देतो, मला 4000 द्या किंवा असं काही, असं जर कोणी काही म्हणत असेल तर बिनधास्त माझ्यासंग कॉल करा. मी तुम्हाला नेमकं काय करायचं आणि काय नाही करायचं याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा घंटीला बटन दाबून ऑलवर सेट करा भावांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.